महामानव बोधिसत्व भारतरत्न घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य ॲडव्होकेट कॉम्रेड MH Shaikh यांच्या उपस्थितीत पक्षाच्या नेत्या माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम, कॉम्रेड रंगप्पा मरेड्डी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर पार्क चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. माकपची पक्षशाखा कोनापुरे चाळ येथे माकपचे राज्य समिती सदस्य कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी युवा महासंघाचे राज्य सचिव कॉम्रेड दत्ता चव्हाण, सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी, कॉम्रेड सुनंदा बल्ला, प्राध्यापक अब्राहम कुमार, दीपक निकंबे, अखिल शेख, बाळकृष्ण मल्ल्याळ, विजय हरसुरे, मल्लेशम कारमपुरी, अशोक बल्ला, नरसिंग म्हेत्रे, पांडुरंग म्हेत्रे, चंद्रकांत पंजुळकर, सनी आमाटी, अरुण सामल, ॲडव्होकेट श्याम अडम, प्रदीप मरेड्डी, मोहन कोकुल, प्रकाश कुऱ्हाडकर, अंबादास बेंगे, विजय मरेड्डी आदींसह कार्यकर्त्यांचा सहभाग होता.